नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती नाशिक जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं जे 27 जून 2024 रोजीचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. लेखी परीक्षेसाठीचं आलेलं हे अपडेट आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 नाशिक जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पोलीस शिपाई भरती 2022-23 अंतर्गत पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी दिनांक 19/6/2024 ते 22/6/2024 या कालावधीमध्ये शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी आयोजित करण्यात आलेली होती. दर दिवशी घेण्यात येणाऱ्या मैदानी चाचणीचे एकत्रित गुण उमेदवारांना त्याच दिवशी समक्ष सांगून सदरचे एकत्रित गुण मान्य असल्याबाबत त्यांची स्वाक्षरी घेण्यात आलेली आहे. दर दिवशी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीचे निकाल त्या त्या दिवशीच नाशिक ग्रामीण घटकात या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेले आहे. तर मैदानी चाचण्यात ज्या उमेदवारांना किमान 50% गुण मिळतात, अशा उमेदवारामधून 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवार ठरवण्यात आलेले आहे. तर मैदानी चाचणीत किमान 50% म्हणजेच किमान 25 गुण मिळवणाऱ्या उमेदवारामधून लेखी परीक्षेसाठी उमेदवार पात्र ठरवण्यात येतात. नाशिक ग्रामीण घटकात पोलीस शिपाई पदासाठी एकूण 1565 उमेदवारांनी मैदानी चाचण्या दिल्या होत्या. त्यातील 680 उमेदवार 25 किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळालेले आहेत. सदर उमेदवारांमधून 1:10 या प्रमाणात 316 एवढे उमेदवार लेखी परीक्षेसाठी तात्पुरते पात्र ठरलेले आहेत. सदर उमेदवाराची तात्पुरती प्रवर्गनिहाय यादी सोबत जोडलेली आहे. सदर तात्पुरते पात्र उमेदवारापैकी एकापेक्षा जास्त ठिकाणी लेखी परीक्षेत बसता येणार नाही याची खात्री पडताळणी करण्यात येत आहे. लेखी परीक्षेत तात्पुरते पात्र उमेदवारांनी आपले नाव, चेस क्रमांक व इतर अनुषंगिक माहिती बरोबर असल्याची खात्री करून घ्यायची आहे. काही अडचण असल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. तर नाशिक पोलीस शिपाई भरती जे झालेली आहे, तर त्याच्यासाठीची जी लेखी परीक्षा आहे, तर ती होणार आहे 7 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजता भुजबळ नॉलेज सिटी, आडगाव, नाशिक येथे प्रस्तावित केलेले आहे. तरी उमेदवारांनी तिथे त्यांच्या प्रवेशपत्रासहित, तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंटसहित, म्हणजे ID प्रूफसहित तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर हे होतं पोलीस शिपाई भरती नाशिक संदर्भातलं आलेलं अपडेट. ज्या विद्यार्थ्यांनी नाशिक शिपाई भरतीसाठी पोलीस भरतीचा अर्ज केला होता, त्यांच्यासाठी आलेला हा अपडेटेड व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.